नमस्कार, मी ॲडव्होकेट महेंद्र भावसार. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी मी माझी उमेदवारी जाहीर करीत आहे. प्रामुख्याने मी गेल्या पस्तीस वर्षापासून शैक्षणिक आणि धर्मदाय आयुक्त अशा दोन विषयामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक या संपूर्ण विभागातील अनेक शिक्षकांच्या समस्या आणि केसेस मी न्यायालयामार्फत सोडवलेल्या आहेत. प्रॅक्टिस करत असताना माझ्या असं निदर्शनास आलं की अनेक शिक्षकांना त्यांची सर्व बाजू भक्कम असून देखील त्यांना न्याय मिळू शकत नाही. मी त्याच्या विचार करण्यासाठी सखोल अभ्यास केला असता असं आढळले की आपल्या मूळ कायद्यामध्येच काही त्रुटी आहेत आणि त्या कायद्यातील ज्या ते त्रुटी आहेत त्याच्यात काही दुरुस्ती केली, काही बदल केली तर निश्चितच शिक्षकांना चांगल्या पद्धतीने न्याय मिळू शकेल. त्यानंतर मी या संपूर्ण कायद्याचा म्हणजेच Maharashtra Employees of Private School Condition of Service Regulation Act एकोणीसशे सत्त्याहत्तर आणि त्याखालील नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी या कायद्यानुसार शिक्षकांचे सर्व सेवाविषयक नियंत्रण केले जाते. या कायद्याचा सखोल अभ्यास केल्यानंतर माझ्या असं निदर्शनास आलं की या कायद्यातील काही कलममध्ये ज्या अपूर्णता आहे त्यात जर काही दुरुस्ती करता आली आणि ती दुरुस्ती झाली तर शिक्षकांना न्याय अधिक सुलभपणे मिळू शकतो. म्हणून मी प्रत्येक कलमप्रमाणे कुठल्या कलममध्ये कोणती दुरुस्ती आवश्यक आहे यानुसार एक संपूर्ण एक लिखाण करून एक प्रबंध मी चार ते पाच वर्षापूर्वी विधी आयोग महाराष्ट्र शासन यांच्याकडे दाखल केला होता, परंतु त्याला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही आणि त्यानंतरही त्या पद्धतीच्या दुरुस्त्या झाल्या नाही. आणि मग हा त्रोटक आणि अपूर्ण जो कायदा आहे या कायद्यामुळे अनेक शिक्षकांवर अजू अजूनही अन्याय होतो आहे असे मला वाटते. कायद्यात बदल बदल करायचे किंवा कायद्यात दुरुस्ती करायची असेल तर ती न्यायालयात होत नाही, ती समाजात होत नाही. अशी दुरुस्ती करण्यासाठी लोकप्रतिनिधींचे जे गृह असतात म्हणजे लोकसभा, विधानसभा, विधान परिषद या ठिकाणी कायद्यातील दुरुस्ती केली जाते. आणि म्हणून मला असं वाटलं की या कायद्यात जी काही दुरुस्ती करायची आहे आणि तिच्यात शासनाचं जे काही दुर्लक्ष होतं आहे त्यासाठी आपण स्वतःच जर लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून जर विधानभवनात जर आपण प्रवेश केला आणि ह्या समस्या जर तिथे मांडल्या तर निश्चितपणे कायद्यात दुरुस्ती होईल असे मला वाटले. आणि मग शिक्षक मतदारसंघासाठी स्वतंत्रपणे शिक्षकांचा एक आमदार देण्याची तरतूद आपल्या विधान परिषदेत केलेली आहे. आणि म्हणून मग शिक्षक मतदारसंघाच्या या माध्यमातून मी विधानभवनात जाऊन कायद्यात मूलभूत बदल करावे या हेतूने मी ही माझी उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला. याबद्दल मी माझे संपूर्ण शिक्षक वर्ग, माझे संस संस्थाचालक, आणखी इतर सहकारी, शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित व्यक्ती यांच्याशी चर्चा केली. त्यांना माझा विचार सांगितला आणि त्या सगळ्यांनी मला आग्रह केला आणि या आग्रहामुळे मी ही माझी उमेदवारी जाहीर करीत आहे. आणि कायद्यातील जे काही बदल आहे त्या बदलामध्ये प्रामुख्याने प्रातिनिधिक स्वरूपात त्यात अनेक कलम आहेत, अनेक दुरुस्ती आहेत, त्या सर्व तपशीलवार जाण्याची आवश्यकता नाही, पण प्रातिनिधिक स्वरूपात शिक्षकांसाठी माहिती व्हावी म्हणून मी अत्यंत सोप्या भाषेत मी कुठला बदल हवा आहे याचं एक केवळ एक उदाहरण मी फक्त आपल्याला सांगू इच्छितो. शाळा न्यायाधिकरणचा जो काही कायदा आहे त्याच्यामध्ये शाळा याची व्याख्या कलम दोनमध्ये दिलेली आहे आणि शाळेची व्याख्या अशी आहे की एका काही अधिकाऱ्यांची नावं तिथे दिलेली आहे. शिक्षण उपसंचालक असेल, एस एस सी बोर्ड आहे, शिक्षणाधिकारी आहे, असे वेगवेगळ्या पद्धतीचे नावं दिलेले आहेत. या अधिकाऱ्यांनी म्हणजे खालील नमूद केलेल्या अधिकाऱ्यांनी ज्या शाळेला मान्यता दिलेली असेल ती शाळा ही मान्यताप्राप्त शाळा, अशा प्रकारची व्याख्या आहे. आता हा ॲक्ट ज्यावेळेस अस्तित्वात आला त्यावेळेस आश्रमशाळा वगैरे ही संकल्पना नव्हती आणि त्यामुळे आश्रमशाळेला मंजुरी देणारे जे अधिकारी आहेत ते दोन असतात, एक आदिवासी विकास आयुक्त आणि एक समाज कल्याण आयुक्त. या दोघांचीही नावे त्या कायद्यातल्या त्या व्याख्येमध्ये ते नाही आणि त्यामुळे आश्रमशाळेच्या शिक्षकाला जेव्हा कमी केलं गेलं आणि त्याची केस शाळा न्यायाधिकरणासमोर आली त्यावेळेस हा प्रश्न निर्माण झाला की आश्रमशाळा ही शाळा या व्याख्येत बसते का आणि आश्रमशाळा ही शाळा आहे का? आणि मग त्या कसोटीवर त्या व्याख्येमध्ये हे सगळं बसवायचा प्रयत्न केला तर खालील अधिकाऱ्यांनी ज्यांना मान्यता दिलेली आहे ती मान्यताप्राप्त शाळा त्या अधिकारीमध्ये हे समाज कल्याण आणि आदिवासी विकास हे दोन्ही नावं नव्हते आणि त्यामुळे आश्रमशाळा ही शाळा नाही असं गृहीत धरून आणि असा निष्कर्ष काढून आश्रमशाळा या शाळा न्यायाधिकरणाच्या कार्यकक्षेच्या बाहेर ठेवण्यात आल्या. मग आश्रमशाळेच्या शिक्षकांसाठी स्वतंत्र असा कोणताही न्यायालय किंवा फोरम अस्तित्वात नव्हतं. कालांतराने नामदार उच्च न्यायालयामध्ये आणखी लॉ डेव्हलप झाला आणि त्याच्यात असं निदर्शनास आलं की इयत्ता आठवी ते दहावीच्या जी आश्रमशाळा आहे त्यामध्ये एस एस सी बोर्डाचा इंडेक्स नंबर घेण्यासाठी एस एस सी बोर्डाची मान्यता घ्यावी लागते आणि मग ती मान्यता घेतली तर तिला एक इंडेक्स नंबर दिला जातो. म्हणजेच थोडक्यात काय की आठवी ते दहावीच्या शाळेसाठी एस एस सी बोर्डाची मान्यता असते आणि एस एस सी बोर्ड हे त्या व्याख्येमध्ये दिलेलं आहे आणि त्यामुळे मग आठवी ते दहावीचे जे वर्ग आहे ते मान्यताप्राप्त शाळा या व्याख्येमध्ये येतात, परंतु एक ते सात वर्ग यांना एस एस सी बोर्डाची मान्यता नाही, त्यामुळे ते वर्ग आश्रमशाळेच्या कार्यकक्षेत शाळा न्यायाधिकरणाच्या कार्यकक्षेत येत नाही. अशा प्रकारचा लॉ डेव्हलप झाला. मग एक ते सातच्या कर्मचाऱ्यांसाठी शाळा न्यायाधिकरण नाही, परंतु आठ ते दहाच्या कर्मचाऱ्यांसाठी शाळा न्यायाधिकरण आहे. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली.
त्यानंतर मग प्रश्न असा निर्माण होतो की या आश्रमशाळेमध्ये घंटा देणारा शिपाई आहे, क्लरिकल काम करणारा लिपिक आहे, हे दोन्ही शाळांचे काम करतात, प्राथमिकचंही करतात, माध्यमिकचंही करतात, दोन्ही शाळांसाठी एकच असतो. मग याला जर नोकरीतून कमी केलं तर याने कुठे जायचं? हा आठ ते दहामध्ये बसतो की प्राथमिकला बसतो? प्राथमिकला बसला तर शाळा न्यायाधिकरण त्याला नाही, हायस्कूलला बसला तर शाळा न्यायाधिकरण आहे. म्हणून या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कुठे जावे असा प्रश्न निर्माण झाला. आणि यावर अजून अद्यापही अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे मतप्रवाह आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे जजमेंट्स येत आहे. आणि या सगळ्या घोळमध्ये आश्रमशाळेतील शिक्षकाने आतापर्यंत काही शिक्षकांच्या केसेस अशा आहे की गेली दहा वर्ष ते केवळ ज्युरिडिक्शन शोधत आहे की आमच्यासाठी कोणतं कोर्ट, याच्यासाठी गेल्या दहा बारा वर्षापासून हायकोर्टपर्यंत जात आहे, परंतु त्यांना कोणत्या कोर्टात जायचं याच्याबद्दलचा निर्णय अद्यापर्यंत झाला नाही. म्हणून मला असं वाटतं की शाळा न्यायाधिकरणच्या कायद्यामध्ये शाळा ही जी व्याख्या दिलेली आहे त्या व्याख्येत जर थोडासा बदल केला आणि जी अधिकाऱ्यांची नावं दिली त्यामध्ये समाज कल्याण अधिकारी, आदिवासी विकास, आणखी इतर शाळांचे जे कोणी असतील अधिकारी, अशा सगळ्यांची जर त्याच्यामध्ये नोंद केली आणि ती व्याख्या जर जरा व्यापक केली, वास्ट केली तर निश्चितपणे सगळ्या शाळा त्याच्यामध्ये कव्हर होतील आणि सगळ्या शाळांसाठी ते शाळा न्यायाधिकरण होईल. अशा प्रकारची दुरुस्ती मला वाटतं की त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्याच याच्यात संपूर्ण क क कायद्यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कलम नऊमध्ये शाळा न्यायाधिकरणामध्ये कोणत्या कारणासाठी आपल्याला जाता येतं कर्मचाऱ्याला हे नमूद केलेलं आहे. तेथे देखील चारच गोष्टी नमूद केलेल्या आहे, एक टर्मिनेशन, एक रिव्हर्शन, एक प्रमोशन आणि एक सुपरसेशन. या चारच गोष्टीसाठी आपल्याला शाळा न्यायाधिकरणाकडे दाद मागता येते. म्हणजे या सगळ्या शाळेच्या व्याख्येतून संपूर्ण शाळेची व्याख्या करून मान्यताप्राप्त शाळा आहे, शाळा न्यायाधिकरणात केस बसते, इथपर्यंत आपण आल्यानंतर देखील आपल्याला चार मर्यादित ज्युरिडिक्शन त्या कोर्टाला आहेत. म्हणजे फक्त टर्मिनेशन, रिव्हर्शन, प्रमोशन आणि सुपरसेशन याच्यापुरतं आपण तिथे जाऊ शकतो. परंतु एखाद्या कर्मचाऱ्याची जर बदली केली, एखाद्या कर्मचाऱ्याची मान्यतेची केस असली, एखाद्या कर्मचाऱ्याला निलंबित केलेलं असलं तर त्याच्यासाठी शाळा न्यायाधिकरण हे ज्युरिडिक्शन नाही, त्याच्यासाठी पुन्हा दिवाणी कोर्टाकडे जावं लागतं. आणि दिवाणी कोर्टाकडून शाळा न्यायाधिकरण स्वतंत्रपणे निर्माण करण्याचा हेतूच आहे की ह्या सगळ्या केसेस जर दिवाणी कोर्टात गेल्या तर दिवाणी पद्धतीने जर चालल्या तर त्याला अनेक वर्ष लागून जातात. आपण बघतो शेतीच्या केसेस, प्रॉपर्टीच्या केसेस याला अनेक वर्ष लागतात. आणि कर्मचाऱ्याची केस ही नोकरीशी संबंधित असते, तो नोकरीत नसतो, त्याचा पगार बंद असतो आणि म्हणून त्याच्यासाठी स्वतंत्र न्यायालय केलं पाहिजे, त्याला दिवाणी न्यायालयात टाकू नये, यासाठी लेबर कोर्ट निर्माण झाले, यासाठी शाळा न्यायाधिकरण कोर्ट निर्माण झाले. आणि या क न्यायाधिकरण कोर्ट निर्माण करण्याचा हेतू जो आहे तो हेतूच या कलम नऊमध्ये जे काही मर्यादित स्वरूपाचे ज्युरिडिक्शन दिले त्याच्यावर तो हेतूच नष्ट होतो. माझं असं म्हणणं आहे की शाळा न्यायाधिकरण कोर्ट एकदा जर तुम्ही काढलेलं आहे शिक्षकांसाठी तर शिक्षकांच्या सर्व समस्या, कुठलीही समस्या असू द्या, त्याचं टर्मिनेशन असू द्या, त्याचं निलंबन असू द्या, त्याची बदली असू द्या, या सगळ्या कामासाठी त्याला त्याच कोर्टात जाण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. परंतु तसं होत नाही, त्याला एका कारणासाठी एका कोर्टात जावं लागतं, दुसऱ्या कारणासाठी दुसऱ्या कोर्टात जावं लागतं.
तर ही जी काही विरोधाभास आहे किंवा ही जी काही त्रुटी आहे ही देखील आपण कलम नऊमध्ये दुरुस्ती करून भरू शकतो. कलम नऊमध्ये जर आपण असं लिहिलं की शिक्षकांच्या सर्व प्रकारच्या तक्रारीसाठी हे कोर्ट आहे तर निश्चितपणे शिक्षकांवरील अन्याय दूर होईल. अशा स्वरूपाचे अनेक बदल त्यात आहे. मी प्रातिनिधिक स्वरूपात आपल्याला फक्त कलम दोन आणि कलम नऊमधलं सांगितलेलं आहे. असे अनेक बदल आपल्याला वेळोवेळी पाहता येईल. हे माझ्या प्रॅक्टिकली केसेस चालवल्यानंतर निदर्शनास आलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या अनेक दुरुस्त्या जर आपण केल्या तर कायदाच जर मूलभूत बदलला तर शिक्षकांवर अन्याय होणं कमी होईल आणि शिक्षकांना न्याय सुलभपणे मिळेल. आणि यासाठी मी या कायद्यात बदल करण्यासाठी माझी उमेदवारी जाहीर करतो आहे आणि म्हणून मी सर्व शिक्षकांना आवाहन करतो आहे की त्यांनी या माझ्या उमेदवारीचा हेतू तपासावा आणि त्याप्रमाणे मला मतदान करावे, ही मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आहे.